आता बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातून. उमरगा तालुक्यातील कसगी गावातील झालेल्या सिमेंट रस्ते आणि नालीच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे. गेल्या वर्षभरापासून तो उघडकीस आणतोय, पण संबंधितावर अद्यापही कसलीही कारवाई तथा चौकशी न होता उलट हा नाश सोडा, 5 लाख रुपये घ्या असा सल्ला वरिष्ठ अधिकारी करतायत, असा घणाघाती आरोप तक्रारदार तथा आंदोलक माणिक सुंटनुरे यांनी करत दिनांक 7 जूनपासून आमरण उपोषणास बसणार याबाबत आयुक्त कार्यालयाला त्यांनी निवेदन दिले. तक्रारदार माणिक शंकरराव सुंटनरे यांनी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले की मौजे कसगी गावातील मुख्य बाजारपेठेतील मारुती मंदिर परिसरातील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून याबाबत दिनांक 15 एप्रिल आणि दिनांक 22 एप्रिल रोजी उपविभागीय अभियंता यांना तक्रार केली, पण अद्याप कसल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालय आणि आयुक्त कार्यालयास वेळोवेळी ईमेल केला आहे. काटकडे साहेब मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग संभाजीनगर यांना व्हॉट्सॲपद्वारे आणि दूरध्वनीद्वारे कल्पनाही दिलेली आहे. तसंच श्री चव्हाण कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग Dharashiv यांनाही व्हॉट्सॲप आणि दूरध्वनीद्वारे कल्पना दिलेली आहे. पण हे सर्वच अधिकारी त्या भ्रष्टाचारामध्ये सामील झाल्यागत माझे नंबर ब्लॉक करून मला कसल्याही प्रकारची उत्तरं ते न देता झालेला प्रकार झाकण्याच्या उद्देशानं जाणून बुजून पोस्टद्वारे पत्रव्यवहार करून वेळ घालवत आहेत, असा आरोप या निवेदनामध्ये तक्रारदार तथा आंदोलक सुंटनरे यांनी केला आहे. भ्रष्टाचार उघडकीस आणून संबंधितांवर कारवाई होण्याच्या उद्देशानं दिनांक 7 जूनपासून ग्रामपंचायत कार्यालय कसगीसमोर आमरण उपोषणास सुरुवात करणार असा इशारा या निवेदनामध्ये देण्यात आला आहे.
मी माणिक सुंटनुरे, कसगी गावचा नागरिक आहे. मागच्या एक वर्षापासून आमच्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये जे भ्रष्टाचार होत आहे ते उघडकीस आणावं म्हणून वारंवार प्रयत्न करतो आहे. माझ्या घराजवळचं गटरीचं झालं, झाकण न बनवता यांनी बिल उचलले. त्या संदर्भात तक्रार अर्ज दिलेला असताना BDO, विस्तार अधिकारी तर प्रत्यक्ष स्थळ पाहणीसाठी आल्यानंतर मला झाकण नाही याचं पुरावा द्या, डोळ्यांनी बघितल्यानंतर कळतं आहे तरीसुद्धा ते पुरावा द्या म्हणून प्रकरण जे आहे झाकण्याचा प्रयत्न करत आहे. दाखल्यासंदर्भात मी मागं 5 दिवस उपोषण केलं आहे. दाखल्यापोटी यांनी 200 रुपये घेऊन 100 रुपयेच घेतलं हे सिद्ध करण्यासाठी जे लोक शपथपत्र दिले होते त्यांना धमक्या दिल्या, तुमच्यावरती केस करू, हे करू, ते करू, अशा पद्धतीनं धमक्या देऊन त्यांना ते म्हणजे दिलेले शपथपत्र मागं घेण्याचा प्रयत्न करणे किंवा इथं जबाब नोंदवायला आल्यानंतर ज्यांच्यावरती आरोप आहे त्या लोकांना मध्ये बसून त्या लोकांचं बाईट घेणे किंवा त्या लोकांचं हे नोंदवून घेणे, जबाब नोंदवून घेणे, हे जे केविलवाणा प्रयत्न केला BDO साहेबांनी, या विरोधात मी कितीही वारंवार त्यांना तक्रार करूनसुद्धा किंवा हे झालेलं जे रस्ता आहे या रस्त्यामध्ये 100% डस्ट वापरून डस्ट वापरलंच नाही असं पुरावा मिटवून जे झालेलं म्हणजे हे आहे भ्रष्टाचार आहे ते झाकण्याचा जे प्रयत्न करत आहेत त्या विरोधात मी दिनांक 7/6/2024 रोजी उपोषणाला बसणार आहे. आणि जे ग्रामपंचायतीचे जे कार्य चालू आहेत मागील म्हणजे एक वर्षापासून भ्रष्टाचाराचं, ते उघडकीस आणणं हे माझा जर गुन्हा असेल तर ते गुन्हा मी परत परत करेन आणि करतच राहीन, यात काही शंकाच नाही.
रस्त्याच्या कामामध्ये, विकास कामामध्ये भ्रष्टाचार झाले हे कशाच्या आधारे सांगा?
सर, रस्त्याच्या कामामध्ये माझ्याकडे पुरावा आहे. रस्त्याचं काम जे आहे 11 डिसेंबर रोजी वर्क ऑर्डर मिळालं यांना, 21 डिसेंबर रोजी यांनी रस्त्याचं काम करायला सुरुवात केलं. त्या दिवशी मी येऊन रोखवलं काम आणि जे डेप्टी इंजिनियर आहेत संजय मंडले यांना मी फोनवरती बोललं, साहेब जे म्हणजे इस्टिमेट आहे त्याप्रमाणे तुम्ही रोड बनवा. त्यांनी म्हणले की मी तुमचं चहा पिलो आहे, तुमच्या गावासोबत कसं गद्दारी करेन, तुमच्या इस्टिमेटप्रमाणे काम करून देऊन सांगून त्यांनी गटर वगैरे काहीच न बनवता बनवण्याचा त्यावेळेस प्रयत्न केले. अडवल्यानंतर परत पुन्हा उकरून गटर वगैरे बनवले. त्यानंतर त्यांनी जे रोड बनवलेत ते पूर्णपणे डस्टमध्ये बनवले, तसे पुरावे मी दिलो आहे आणि देणारसुद्धा.
मग हा प्रकार उघडकीस आणताना तुम्हाला काय अडचण आली?
समोरचे जे अधिकारी आहेत पूर्णपणे भ्रष्ट आहेत, प्रकार झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. ते म्हणजे कनिष्ठ लिपी वरिष्ठ लिपिक ताशी सर म्हणून आहेत, त्यांनी तर मला स्पष्ट म्हणलं तुम्ही हे सिद्ध करून दाखवा. कसं सिद्ध होतं आहे, माझ्याकडे टेस्ट रिपोर्ट आहे, हे आहे ते आहे सांगून मला म्हणजे प्रयत्न झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. मला फोनद्वारे किंवा इतर लोकांद्वारे 5 लाखाचं ऑफरसुद्धा द्यायला लागलेत.
कोण दिले ऑफर?
संजय मंडले.
कशाबद्दल?
हे प्रकरण झाकून घेण्यासाठी.
मग नेमकं तुमचा उद्देश काय?
माझा उद्देश एवढंच आहे, जे सत्य आहे ते उघडकीस यावं. इथं डस्ट वापरलं आहे, डस्ट वापरले हे त्यांनी कबूल करावं आणि जे हे आहेत जे या कामावरचे त्यांना आणि या कामाचं जे ठेकेदार आहे त्यांना सरळ सरळ त्यांच्यावरती रीतसर जी कारवाई आहे शासनाला जे मान्य आहे ते करावं, एवढीच मागणी माझी मागणी आहे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा Dharashiv, NTV news Marathi.